दार्णारी था दार्णारी था। था या महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदेचा कलंक कर लागलेला आहे म्हणून आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबाच्या आदेशाने आज आद झुपी गेलेल्या या गेंडेच्या कातडेच्या देवेंद्र यांच्या सरकारला जाग आणण्यासाठी समस्त महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे या सरकार एवढ्या नीच्या आणि खालच्या दर्जाला गेलेला आहे की या देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदेकडे या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योजक अनाणी अंबानी यांचं लाखो करोड रुपये कर्ज माफ कर भरलेल्या कर, आहेत भर परंतु महाराष्ट्रातल्या गोरगर्वी शेतकऱ्याचा दोन चार पाच लाख रुपये कर्ज माफ करायला यांना लाज वाटत यांच्या पोटात आग लागली आहे यांच्या पोटात धडा उठल्या नाही परंतु शेतकऱ्याचा कर्ज माफ केलं जात नाही पण रमी खेळणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते गावगुंड करणाऱ्या दादागिरी करणाऱ्या आमदाराला मदत केली जाते या ठिकाणी सिगरेट वरणाऱ्या दारू पिणाऱ्या कपडे काढून नाचणाऱ्या पैशाच्या बॅग घेऊन बोंबलणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते बेकायदेशीर कुस्त करणाऱ्या आमदाराला घेऊन मंत्री नाचतात आणि याला सगळ्यात जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे देवेंद्र फडणवीसांनी तत्काळ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बंधूचा कर्ज जर नाही माफ केलं तर आम्ही के आम्ही नुकसापुच्छ्या त्या शिवसेनेच्या येत असल्या गद्दारा शिवसेनेचे शिवसैनिक नाही खंदाने उद्धव बाळासाहेब ठाकरे भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि हे महाराष्ट्राला लागलेला कलंक देवेंद्र फडणवीस ज्या खुर्चीवर मंत्रालयात बसते ते खुर्ची मोडून तोडून काढण्याशी आम्ही स्वस्त बसणार नाही कारण खुर्ची त्यांच्या बापाची नाही खुर्ची आमच्या आहे या राज्यातल्या प्रथम गोरगर्वी शेतकरी बांधूनची खुर्ची आहे आणि आमच्या खुर्चीवर जर बसून शेतकऱ्याच्या घरावर जर सरकार आंदोलन करत असेल तर शेतकऱ्या सरकारला झोपल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार